अहो काय बसलाय मोबाईलात बघत? तिकडे भावानं भाऊजानं लावलाय धिंगाणा, बाजरी काढायची म्हणते ती.
ऑर्डर चेक करतोय का?
ऑर्डर चेक करताय खरं आहे, पण ती हे तर हाता तोंडाशी आलेलं घासा होती नाही लागली ती या.
काय म्हणते?
काय म्हणते ती माझी? तुम्हाला ऐकाय येत नाही का? का तुम्ही ऐकून नाही ऐकलेलं करताय?
बघू उद्या, उद्या येऊ दे. आपण काय बांगड्या भरली का?
मग तीच म्हणते तुम्हाला बांगड्या भरल्या नाही ते आपण.
हा, मग बघू सकाळी सकाळी त्याला सांगू कसं आहे ते. ते रानात आला का त्याला तांदूळच काढतो, दाडक्यालाच काढतो.
माझं मस्तक चालतंय बघा, एवढं करून धरून पुन्हा त्यांनी आपल्या तोंडाचा घास पळवून न्यायचा म्हणजे.
तू त्या बायला बघ, मी त्याला बघतो उद्या दाडक्याला.
कशी येते मी बघती बाजरी काढायची.
ती तू तू तिला सांभाळ, त्याला उद्या दाडक्याला नाही तारा रानात ना असा ताणून काढतो, लांब पळाला पाहिजे, इतकं भयानक त्याला ताणतो.
हिनं बाजरीत नुसता पावलं. पण त्यांना जनाची नाही मनाची काहीतरी वाटते का? आई बाला मी माझ्या बोलवून घेऊन बाजरी खुरपून काढली.
एवढी लाज आहे त्यांना.
आ? बाजरी कोपरा ना कोपरा खुरपून काढली, राहिलं थोडस, गेली ती आईला बरं नाही म्हणून आईच्या तर मावशीला बोलवून ह्यांच्या पैसे दिलं 2 दिवसाचं, आणि मग ती बाजरी खुरपून समजा कोपरा ना कोपरा निघला या. आणि फुकट आहे त्यातली बी निमी पाखरानं खाल्ली आणि ही येऊ द्या आज म्हणजे निम्यात त्यात. म्हणजे आम्ही बसतो टाळ्या वाजवत, करतो तेवढं ह्यांनाच देतो.
मोकळं त्यांना मोकळं त्यांना वाटतंय सगळं आहे असा.
हा, ह्यांचा भावीसा भावीसा नाचतो, भावीसा शरडा मसरात कुठे गेला वर?
हम्म.
तसं नाही का भावीसा यांचा?
तसं त्यांनी म्हणते
रानाच्या बाबतीत आणि घराच्या बाबतीत झाला भावीसा.
ये म्हणा उद्या तुला दावतो कसा आहे उद्याला.
तुम्ही गप बसताय ना मर्जी ना, त्यामुळे त्यांनी आरसाटा हेरलाय, बाकी काही नाही. आरसाटा हेरलाय त्यांनी आपला. शरडा मसराला तर ही येत नाही, तीन रानाला आणि घराला तर आपण सोडायचं नाही असं त्यांनी मनात हीच केलंय वा, फिक्सच केलं या. ह्यांना काय का होईना पर ह्यांना आपण रानातलं सोडायचं नाही असं त्यांनी मनासंग ठरवलंय. पण तुम्ही किती बी ठरवा म्हणावं, वाग्यानो तुम्ही हाय ना आम्ही हाय म्हणावं, तुम्ही नुसतं रानातच या.
हम्म.
त्या पूजीला बी बघती मग मी कसं आहे ती. हा, तो अंड उचलून नाही ना नवऱ्या संग म्हणते बाजरी काढूया आणि करूया, बाजरी घेऊया काढून.
तिच्या रागात लय नखरा.
हा, बाजरी काढणारी बरीच झाली जण. तुला नेट आला असेल तर खुरपायला पेरायला आहे का नाही, ट्रॅक्टरचं भाडं द्यायला बाजरी काढाय चाललीच. आयतं पीक घ्यायला लगेच येतंय की.
आहे तर तिला कष्ट करायला नको ना.
कष्ट केल्यावर ना का हात पाहिजेच त्याला की, हातापायाचं काढ होईल तिच्या.
अजून तुला तंत्र आताच तंत्र करू नको, वेळ आली उद्या का तिला सांगू कसं आहे धपक्यात.
वेळ आली म्हणजे माझं मस्तक चाललं.
तू आता ताकद वाया घालवू नको, उद्या खरी ताकद दाखवायचं तर
दाखवणार तर आहेच तिला ताकद कशा येते काय.
धपक्यात ये पळाली पाहिजे ती बाराशी.
पळाली पाहिजे मग तिला उद्या उठून पुन्हा तिने त्या बाजरीकडे बघितलं नाही पाहिजे का मकाकडे बघितलं नाही पाहिजे.
लगेच पुन्हा रान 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 केलं पाहिजे.
नाही ऐकणार तर तिला बांधूनच ठेवते पिपरीच्या झाडासंग, पण तिने माझा नादच पुरा केला पाहिजे.
हम्म.
हा, लय स्वतःला शानी समजायला लागली मी, बाजरी काढाय येणारीन.
पाय तोडू घ्या, पाय तोडू घ्या.
थांबा, तुडवती. अहो, तुडवायचं कसं? थांबा, चपती पुन्हा त्याला.
अगं लय दुखतं तर हाताला जरा थोडं लय दुखतंय. आता दुखायला लागलं. शेरड शेरडा मागं केलं. चार पाच असते म्हणजे काय नाही, दोन शेरडा मागे दोन महिना इकडं तिकडं जाते ती.
दोन शर्ट असल्यामुळे ऐकणार नाही ती.
पळती, कोणाची शेरड दिसली का त्याच्यात शेतातच पळती ती.
काय करायचं, इकून टाकली की.
मग
त्यांना लय पैशाची जरूरत होती ना.
दिघेंच्या अजून त्या नंबरला उभं राहिले, किराणा दुकानात महिना गर्दी होती. तिथं
किराणा भरला बघा आज. महालक्ष्मीला थोडंफार थोडंफार सजावटीचं सामान आणलं. करावं लागतंय व नाही त्यांनी चळ सोडला म्हणून आपण सोडून पाकत चालत नाही की. करावं लागतंय आपण. हा थोरलापणा मिरवाय हाय ती, ती कराय धराय नाही ती.
महिना पाय दुखतंय.
कुशाल तिनं द्याव आणून तिच्या घरात होतं तिकडं, तर आड्याला घरात आणून ठेवलं. अगं ठेवू दे, मी काय घाबरणार दिसली काय तिला? करणार, खाणार, लेकरा बाळासनी घालणार, देवा धर्माचं करणार मी. मी भेट नसती कुणाला. मी करावी भेणार नाही, खाणार खाया बी भेणार नाही आणि कुणाला येऊ बी देणार नाही. मग बघ म्हणाव. हा लय चळ सोडला हिनं.
नाही, चळ नाही तिला.
जरा हिला ढिलं सोडलं का ही किती म्हणते ते का नाही, अंगाव येऊ दिलं का ती शिंगावच घेती या.
सगळं सगळं मला वाटतंय, मलाच पाहिजे असं वाटतंय तिला.
हा? वाटतंय जर वाटतंय ना हो तिला, तिनं चांगलं मनातच ठरवून ठेवलंय व. काय काय करणार ते हे करू द्यायचं आणि आपल्याला तेवढं वरबाडून घ्यायचं.
आता तू करू, माझं लागले डोकं दुखाय, तू आता शांत बस.
हिनं ठरवलंच आहे.
सकाळ सकाळ त्याला
शांत मला बसव ना व. माझी अशी तळपाय जाग मस्तकाला चालली.
वाट बघायची सकाळ फक्त कसा येतोय आणि कशी येते.
कसा नाही ना मग आपणच महालक्ष्मी व्हायच्या आधी बाजरी काढून ठेवूया ती. सगळ्यांनी काढली मागास बाजरी.
काढू आपलं दोघात तो महालक्ष्मी करायची का बाजरी काढाय काय
महालक्ष्मीचं करते दोन रोज थोडं थोडं आणा येईल काय बाहेरनं थोडं देवापुरतं लेकरासने खायला थोडं ती रातचं करते पुन्हा. सकाळी जर उठून लवकर शान जाती, स्वयंपाक बियपाक आवरून 8ला तर रानात जाती. कशी येते मला बघू द्या ती. हा बाजरी काढाय आलेली बघून लगेच तिला तोंडाला पाणी सुटलं मी.
नाही तर पाहिजे.
पाखरं हाणाय बी का गेली नाही मग तिथं? हिला बाजरी पाहिजेच होती ना, मग हिनं पाखरं तरी हाणायची, राखायची बाजरी. जगाच्या नाचा काच तर आम्ही दिली असती की तिला मग थोडी. पण आमचं द्यायला काय नडलंय आता? कशा पाय द्यायचं आम्ही तिला? बोलती तोऱ्या तर काय नाटकं करती आणि तिचं तिला समजतंय आणि तिचं तिलाच ती पटतं या. आम्हाला काय तिचं तसलं थेरं पटत नाही तर. तिच्या नवऱ्याला पटत असतेलं मग नवऱ्या मोहर थेरं करत असेल, पण आमच्या मोहर काय तू थेरं करायला येऊ नकोस. आणि आम्ही काय तुझं ती सण करून घ्यायला बी मोकळं नाही तर. तिचं सण करून कशा पाय घ्यायचं आम्ही? का खाया पिया घालून टणाकते बी ती.
खाया पिया घातणारे असती तर कशाला ही वडा आला असतं. हिनं कधी तपल्याला करून खाल्लं नाही. माझ्यावर बेंदलं होतं, माझ्या टोपल्यातल्या भाकरी हिसकावून नेऊन खाल्ले त्या हिनं. कशाला टेंबड्यात मिरवती? तशी मीच कुणाच्या तुकड्याच्या मेंद्यात नाही. माझंच करून घातलं सगळ्यासनी, सगळ्यांनी खाल्लं माझ्या हातचं. आणि आता डिंबेचारी मिरवायला लागली ती या आपलं आपलं तपलं तपलं करायला.
कष्ट
तपलं तपलं ते कष्ट पहिल्यापासून करावं लागतं. आई त्या बाजल्या बाळातील होऊन चालत नसतंय.
तोंडाला पाणी सुटलंय मका.
पाणी सुटलंय बा, आता तिला समजा दिसायला ना मोहर.
मका.
दिसायला आता ती का तोंडाचं पाणी खाली गळायला लागलं तिच्या.
हात हात कणस लागली मका त्याला.
अहो मक्काला तर तिला नाव काढू देणार नाही की म्हणजे बाजरीच तिने नाव तर काढलं, मक्काला नाव काढू देते का बघा मी तिला. तोंड तिथं चिचती तिचं, दगडानं दगडानं तोंडच ठेचील तिचं. लय चाललंय तिचं नाटक.
किती किंमत आहे ते, पेमेंट किती आहे मला ते सांगा.
कर करा ऑर्डरी चेक करा, ऑर्डरी टाकू तेवढ्या. मसाला करायचा होता मला, आजचा मसाला केलेला पॅक करायला लागला.
बाया बी भेटणार ते काय करायचं?
आ?
बाया बी.
बाया बी काय म्हणते ते बघा, बाया बी म्हणते ते या बाजरी द्या म्हणते त्या. बाजरी पाखरानं खाल्ली ह्यांना देऊन मग पुन्हा काय करायचं म्हणलं, बाजरी नाही हाजरी देतो 300 रुपयानं, तर 300 नाही 350 द्या म्हणते ते. आता कच्चं परवडतंय बघा. मग मी म्हणते 2-4 दिवसात आपणच काढून टाकू. सकाळ सकाळ ती आज त्या आबा काढते ती म्हातारी माणसं, आणि आपल्याला काय झालं, 4 रोज जरा थांबू ऑर्डरी घेऊन ठेवा ऑर्डरी, 4 रोज जरा लेट होईल म्हणायचं. 4 रोज लेट होईल म्हणायचं, करून घेऊया बाजरी आपणच काढून.
पाऊस यायला लागले बारीक बारीक.
चिरी चिरी येतंय, काय करतंय पाऊस. मस्त कागद आहे ती गेल्या वर्षी आणलेली, त्याच कागदात एक खाली हातरायचा आणि तिकडे रानातच टाकू आपण पसर. इकडे लय लांब होतंय आणायचं वाहतूक ना, तिथल्या तिथं टाकून बका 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 खोडून घेऊ येण्या दात्र्याच्या. काय चार चार सारं लागणार का येळाचं, आणि चार चार रोज लागलं तर होतंय लगेच संपून जाईल. किती हाय काढाय गेलं तर 2-3 रोजात, 2 रोज लय झालं काढा. एकदा लागल्यावर काय नाही, एकदा कामाला लागली का नाही मी कुणाच्या बाला ऐकत नाही. ती माझ्याकडे बघून वाटत असेल हिला काय काम होतंय आणि ही किरपाणी हाय न. अगं माझ्या इतकं का काम करतीयस तू? आ तू नुसती हीच वागणे बाजरी, तुला सांगतीच मग. मग मी हाय न तू हाय नाही तुला डांबली का नाही त्या पिपरण्या झाडा सांगत तिथंच तर नावाची पुण्य.